पहा, आज आपण मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या या घटकावर आपण याच्या अगोदर व्हिडिओ बनवला होता, परंतु आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवत असताना आपल्याला अडचणी यायला लागल्या, म्हणजे तो प्रश्न सहजासहजी सुटला, बरोबर ना? मग नुसतं पोपट पंचीसारखं नुसतं लहानात लहान मोठ्यात मोठ्या संख्या पाठ करायच्या का? तर नाही. त्या तुम्हाला ज्यावेळेस प्रश्न येतात त्यावेळेस तुम्हाला त्याचा वापर आपल्याला करता आला पाहिजे. तर पहा, आपण प्रथम मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या. पहा, मला सांगा, मोठ्यात मोठी एक अंकी संख्या आपण पाहिलेली 9, दोन अंकी
99, 999, 9999,
तीन अंकी चार अंकी आणि पाच अंकी
999.
बरोबर. म्हणजे पुढचं तुम्हाला फक्त एक एक 9 वाढवला की तुम्ही बरोबर त्या ठिकाणी किती पण अंकी संख्या असली तर तुम्ही सांगणार. आता लहानात लहान संख्या पहा, एक अंकी लहानात लहान संख्या कोणती आहे? 1. त्याच्यानंतर दोन अंकी
10,
तीन अंकी कोण म्हणते 110? किती आहे? 100. नंतर 1000, त्यानंतर 10,000. म्हणजे अशी 5 अंकीपर्यंत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आता हे तुमचं पाठ आहे, हे सगळ्यांना येतंय, चुकत नाही. पण याच्यावर प्रश्न काय विचारलाय पहा. तुम्हाला सातवी जी सर्व प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे प्रत्येक याच्यामध्ये येतोच पहा, येत नाही असं नाही, पण त्यात आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवताना तो बऱ्याच जणांचा चुकलाय. तर पहा काय दिलंय, 3 अंकी मोठ्यात मोठी. आता 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती आहे?
999. पण पुढं काय विचारलंय? मोठ्यात मोठी समसंख्या. मग समसंख्या आता एकक स्थानी किती आहे? 9 आहे. मग 9 ही काय आहे? विषम संख्या. हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती, सम आणि विषम वर्गातला जो शेवटचा विद्यार्थी असतो त्याला देखील सांगता येतं, बरोबर आहे की नाही? मग या ठिकाणी आपण किती लिहिले? 998. की आपली कोणती संख्या मिळाली आपल्याला?
विषम.
सम तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या मिळाली. आता पुढे विचारले दोन अंकी लहानात लहान विषम संख्या. दोन अंकी लहानात लहान. आता दोन अंकी लहानात लहान कोणती संख्या आहे? 10. पण ती कशी आहे? सम आहे. त्यांनी काय विचारलंय? विषम संख्या. मग कोणती? 11. मग या संख्येतून वजा केल्यास, पहा, वजा केल्यास तर येणाऱ्या उत्तरातील एकक स्थानाचा अंक कोणता? याची वजाबाकी करायची. एकक स्थानाचा अंक कोणता आला? 7 आला. म्हणजे प्रश्न एवढा सोपा असतो, आपण शिकलेला असतो ते, पण आपल्याला नेमकी त्यावेळेस कळत नाही की या संख्येतून विषम संख्या सांगितल्यावर काय करायचं. समसंख्या, विषम संख्या सांगितलं आहे तोच अंक घ्यायचा, पण इथं आपल्याला समसंख्या सांगितलेली आहे, बरोबर ना? म्हणून त्या ठिकाणी मग आपण समसंख्या घ्यायची आणि मग जी क्रिया सांगितली ती व्यवस्थित करायची. उदाहरणं सोपेच असतात पा, फक्त तो प्रश्न जर नीट वाचला तर आपलं ते उत्तर चुकत नाही. लक्षात आलं? मग लहानात लहान संख्या पहा या ठिकाणी, याच्यामध्ये समसंख्या काय दिलेल्या आहेत? समसंख्या आहेत सगळ्या. तर इथं विचारलंय की दोन अंकी विषम संख्या वजा करायची. मग तुम्ही म्हणता इथं तर सम दिलेली, मग कोणती घ्यायची? तर त्यामुळे थोडा बारकाईने अभ्यास करा, नुसता पोपट पंचीसारखं पाठांतर करू नका. हे तुम्ही फटाफट सांगितलं, पण त्या ठिकाणी विषम संख्या कोणती तर ती तुम्हाला सांगता आली पाहिजे. यावर कसले प्रश्न येऊ द्या, फक्त प्रश्न व्यवस्थित वाचायचा, सुटसुटीत सोडवायचा, उत्तर अजिबात चुकत नाही. समजलं सगळ्यांना?